नमस्कार. भारतातल्या प्रत्येक घरात, प्रत्येक पिढीत एक गोष्ट वारंवार ऐकायला मिळते, महिलांनी शनीची पूजा करू नये. एक वाक्य जे पिढ्यानपिढ्या प्रवास करत आलं, कधी भीती म्हणून, कधी सावधगिरी म्हणून, कधी अंधश्रद्धा म्हणून आणि कधी पूर्णपणे कारण नसताना. पण खरी गोष्ट काय आहे, ही समजूत निर्माण झाली कुठून आणि ती आजही का टिकून आहे? आज आपण सुरू करतो एक असा प्रवास जिथे भीती नाही, अंधश्रद्धा नाही, फक्त सत्य, शास्त्र आणि अनुभव आहेत. जुन्या काळात स्त्रियांवर खूप बंधने होती. घराच्या बाहेर जाणे, मंदिरात जाणे, विशेषतः ग्रहशांती किंवा यज्ञकार्य. स्त्री म्हणजे घराची लक्ष्मी, ती अशुभ स्पर्श, वाईट शक्ती, ग्रहबाधा यापासून दूर राहावी असा गैरसमज लोकांनी पसरवला. स्त्रियांनी शनी मंदिरात जाणं टाळावं असं कोणीही ग्रंथात लिहिलं नव्हतं. पण लोकांना वाटलं, स्त्रीला जीवाला धक्का नको, तिला भीती नको, तिच्या नाजूक स्वभावावर ग्रहांचा दुष्परिणाम नको, म्हणून नाही म्हणणं हेच सुरक्षित वाटलं. परिणाम, पिढ्यानपिढ्या स्त्रियांना सांगितलं गेलं, शनीपासून लांब राहा. भीतीचे रूपांतर अंधश्रद्धेत कसे झाले? काही वर्षांनंतर एक नवीन गोष्ट सुरू झाली. अनेक लोकांनी स्वतःला ज्ञानवान समजून अतिरिक्त katha सांगायला सुरुवात केली. उदाहरणार्थ, शनी बघितला तर वाईट होतं, महिलांनी शनिपूजा केली तर घरात संकट येतं, शनी पाहिला तर अडथळे येतात. अशा katha पसरत गेल्या. त्यांचे पुरावे मात्र कधी मिळाले नाहीत. हे मिथक लोककथांमधून वाढत गेले आणि एका क्षणी लोकांना वाटलं, हे खूप जुनं आहे, म्हणजे खरंच असेल. म्हणजेच जे कोणी भीती पसरवत होतं त्यांचा आवाज सत्यापेक्षा जोरात ऐकू येऊ लागला. स्त्री असो वा पुरुष, शनी हा कर्मफल देणारा देव आहे. तो लिंग पाहत नाही, सत्य पाहतो. पण ही गोष्ट लोकांपर्यंत पोहोचलीच नाही. आवाज मोठा होता अंधश्रद्धेचा आणि शांत होतं सत्य. आज शिक्षण आहे, माहिती आहे, इंटरनेट आहे, तरीही ही समजूत टिकून आहे का? कारण भीती लवकर टिकते, सरळ सत्य हळू पसरतं. अनेक महिलांना आजही सांगितलं जातं, शनीजवळ जाऊ नकोस, पूजा करू नकोस, शनीचा राग भयंकर असतो. पण कोणीही विचारत नाही, हे खरं आहे का? चला तर मग उलगडूया शनीचं रहस्य. शनी कर्मफळाचा स्वामी. सनातन धर्मात अनेक देव, देवता, शक्ती आहेत. कोणी धन देतं, कोणी सुख देतं, कोणी विजय देतं, पण कर्माचे फळ देणारा देव फक्त एकच, ShaniDev. त्यांची एक विशेष ओळख आहे, ते पुरस्कारच आणि दंड दोन्ही समान प्रमाणात निर्भीडपणे देतात. त्यांना कुठलाही मोह नाही, कुठलीही लाच नाही, कुठलीही बाजू नाही.
ते म्हणतात, कर्म बघतो, जन्म नाही. सत्य बघतो, लिंग नाही. दोष बघतो, पण सुधारण्याची संधीही देतो. ही ऊर्जा इतकी ताकदवान आहे की लोक तिला कठोर समजतात. ShaniDev एवढे कठोर का दिसतात? लोक नेहमी विचारतात, शनी एवढा रागीट का? शनीची दशा आली की संकटेच का वाढतात? शनी बघितला की नुकसान होईल अशी भीती का? याचं कारण आहे, शनीचे काम म्हणजे असत्य हटवणे. जिथे खोटेपणा आहे तिथे शनीची ऊर्जा प्रखर होते. त्यामुळे लोक जेव्हा चुका करतात, न्यायापासून दूर जातात, राग, अहंकार, स्वार्थ वाढतो, तेव्हा शनी त्यांना थांबवतो, दाखवतो की हा मार्ग चुकीचा आहे. लोकांना वाटतं ते दंड आहे, पण खरं तर ते जागृत करण्याचं कर्म आहे. शनिदर्शन किंवा पूजा फायदा कोणाला? लोकांना शनीची भीती वाटते, पण ज्यांचे विचार शुद्ध आहेत, ज्याचं मन शांत आहे, ज्याच्या कृती योग्य आहेत, शनी त्यांना लवकर प्रसन्न होतात. विशेषतः स्त्रियांच्या मनातील मातृत्व, त्यांचा संयम, त्यांची श्रद्धा या गुणांमुळे ShaniDev विशेष संरक्षण देतात. शनिदर्शन म्हणजे स्वतःला पाहण्याची संधी, स्वतःच्या कमकुवत बाजू स्वीकारण्याची संधी, स्वतःला सुधारण्याची संधी. शनीची भीती कोणी पसरवली? बऱ्याच लोकांच्या मनात एक मोठा प्रश्न कायम फिरत राहतो, शनी म्हणजे शिक्षा, शनी म्हणजे अडथळे, शनी म्हणजे त्रास. पण या भीतीला मूळ कोणी दिले? प्राचीन काळात जेव्हा लोकांना ज्योतिषशास्त्राबद्दल फारशी माहिती नव्हती, तेव्हा ग्रहांच्या हालचाली समजून सांगणारे खूप कमी होते. गुरु आणि ब्राह्मण जे सांगतील तेच अंतिम मानायची परंपरा, आणि त्यातून शनीची प्रतिमा निर्माण झाली. एक दंडाधिकारी, एक कठोर ग्रह, एक भीती वाटणारा न्यायाधीश. पण प्रत्यक्षात शनी हा शिक्षा देणारा नाही, शनी हा सुधारणा करणारा ग्रह आहे. ज्याच्या आयुष्यात शिस्त नाही, आळस जास्त, चुकीची कर्मे, अन्याय, त्यांच्यासाठी शनी एक दिवा उभा करतो. ही चूक आहे, सुधार. अशा ग्रहाची पूजा महिलांनी केल्यास काय अडचण आहे? काहीच नाही. ही भीती पुराणांत नाही, ही भीती संस्कारांमध्ये नाही, ही भीती कल्पनांमध्ये आहे. महिलांचा मानसिक संसार अत्यंत सूक्ष्म असतो. त्यांना भावनांची जाणीव जास्त, त्यांचा त्याग मोठा, त्यांच्या मनात सहनशीलता प्रचंड. अशा मनाला जर शनीची ऊर्जा मिळाली तर काय होईल? शनी काय आहे? शिस्त, संयम, सहनशक्ती, निष्ठा, परिश्रम, कर्तव्य. हे गुण महिलांमध्ये नैसर्गिकरित्या असतातच, परंतु शनिपूजेमुळे हे गुण अधिक स्थिर, अधिक मजबूत होतात. उदाहरणार्थ, एखादी स्त्री तणावात असेल तर शनिपूजा मन स्थिर करते. निर्णय घेण्यात अडथळे येत असतील तर शनी मंत्र स्पष्टता देतो. घरातील कलह चालत असेल तर शनीची पूजा शांतता देते. आर्थिक चढउतार असतील तर शनीची कृपा स्थैर्य देते.
हे एकदम साधे नियम आहेत. जिथे स्थैर्याची गरज आहे तिथे शनी उपयुक्त आहे. म्हणूनच बायकांनी शनीला स्पर्श करू नये, शनी पूजा केली तर संकट येते. या गोष्टी केवळ भीती निर्माण करणाऱ्या आहेत, अध्यात्माशी त्यांचा संबंधच नाही. महिलांनी शनी पूजा करू नये ही कल्पना का चुकीची? इतिहासातही कुठेही, कोणत्याही पुराणात, वेदात, महाभारतात, रामायणात महिलांना शनिपूजा करण्यास मनाई नाही. शास्त्रांत निषेध नाही. पुराणांमध्ये मनाई नाही, देवळांमध्ये बंदी नाही, शनिशास्त्रातही मनाई नाही. ही कल्पना नवी आहे, तिला कुठलीही आध्यात्मिक बैठक नाही. मग महिलांनी पूजा का करू नये? कारण कोणीतरी सांगितले म्हणून ते मान्य केले आणि आता ते नियम झाले. पण खरे नियम काय? श्रद्धेला लिंग नसते. महिलांच्या भावनांचा आदर करणारा देव म्हणजे शनी. शनी रागावतात, पण कुणावर? अन्याय करणाऱ्यावर, खोटं बोलणाऱ्यावर, फसवणूक करणाऱ्यावर, दुसऱ्याला त्रास देणाऱ्यावर. पण तडफडणाऱ्या स्त्रीवर, न्याय शोधणाऱ्या स्त्रीवर, मनापासून प्रयत्न करणाऱ्या स्त्रीवर, श्रद्धेची ज्योत पेटवणाऱ्या स्त्रीवर नाही. अशी स्त्री ही शनीच्या हृदयाजवळची व्यक्ती असते. शनी पूजा महिलांसाठी सर्वात शक्तिशाली उपाय. महिलांनी शनी पूजा करावी, पण नेमकी कशी? शनीची पूजा म्हणजे फक्त दिवा लावणे नाही, ती एक ऊर्जा प्रक्रिया आहे. तो एक कनेक्ट आहे, ऊर्जेपासून जीवाला जडलेल्या अडथळ्यांना दूर करण्याचा मार्ग. महिलांनी शनी पूजा करताना तीन गोष्टी लक्षात ठेवल्या तर परिणाम अविश्वसनीय मिळतात. मनाची स्थिरता. शनीला अस्थिर मन आवडत नाही. मन जर बेचैन असेल तर प्रथम 2 ते 3 मिनिटे श्वसन करा. कटिबद्धता. शनी शिस्तीचा ग्रह आहे. तुम्ही रोज 5 मिनिटे पूजा केली तरी चालेल, पण सातत्य महत्वाचे. शुद्ध हेतू. कोणावर राग, द्वेष, सूड अशी कोणतीही भावना मनात नसावी. शनिपूजा म्हणजे दंड नव्हे, ती आत्मशक्ती वाढवणारी कृतज्ञ प्रार्थना आहे. महिलांसाठी सर्वात प्रभावी 7 शनी उपाय. शनिवारी काळे तीळ दान करा. कुंडली कितीही भारी असली, हे दान अडथळे त्वरित कमी करते. कावळ्यांना अन्न देणे. कावळा शनीचा प्रतिनिधी. महिलांनी शनिवारी किंवा मंगळवारी भरड अन्न देणे अत्यंत शुभ. एका झाडास पाणी घालणे. शनिवारी पिंपळ किंवा वडाला पाणी घालणे. लोखंड दान करा. घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते. सफाई, विशेषतः घराच्या ईशान्य दिशेत सफाई ठेवा. शनीला स्वच्छता प्रिय आहे. वाद, भांडण आणि कटू शब्द टाळणे हेच शनीची पूजा आहे. साधी जीवनशैली, कष्ट आणि प्रामाणिकपणा शनीला सर्वात प्रिय.
शनिपूजेमुळे महिलांच्या जीवनात घडणारे 11 बदल. मन शांत होते, घरातील वाद कमी होतात, निर्णयक्षमता वाढते, आर्थिक स्थैर्य, करिअरमध्ये सुधारणा, आत्मविश्वास वाढतो, भीती कमी, नातेसंबंध सुधार, आरोग्यात सुधारणा, मनोबल वाढते, मुलांवरील चिंता कमी, जीवनातील अडथळे दूर. देव पुरुषांनाही ठेवतो, स्त्रियांसाठीही ठेवतो. पण शनी हा ग्रह पुरुष स्त्री भेद करत नाही. तो कर्म पाहतो, शिस्त, निष्ठा, कष्ट आणि सातत्य पाहतो. महिला जेव्हा श्रद्धेने शनिपूजा करतात तेव्हा शनी त्यांना शिक्षा करत नाही. तो त्यांच्या अडथळ्यांवर, दुःखांवर आणि भीतीवर रक्षणकर्त्यासारखा उभा राहतो. शनी स्त्रीद्वेषी आहे किंवा स्त्रियांनी पूजा करू नये ही कल्पना खोटी आहे. ShaniDev छाया देवीचा पुत्र आहे. छाया, जी स्वतः एक शक्तिशाली स्त्री आहे, शनी त्यांच्या मातृशक्तीचे रक्षण करतो. म्हणूनच महिलांनी शनिपूजा केल्याने अपयश किंवा संकट येते असा कोणताही पुरावा नाही. ShaniDev आपल्याला शिक्षा देण्यासाठी नाही, आपल्याला योग्य मार्ग दाखवण्यासाठी आहेत. जेव्हा स्त्री श्रद्धेने दिवा लावते तेव्हा शनी तिच्यावर कधीच रागावत नाही. उलट तो तिच्या बाजूने उभा राहतो, तिला धोका, संकट, अडथळे यापासून संरक्षण देतो. श्रद्धा, शिस्त आणि सत्य हीच शनीची पूजा. मित्र हो, कमेंटमध्ये जय ShaniDev आणि आपले विचार लिहायला विसरू नका. जर तुम्हाला video आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.